लाडकी बहीण योजनेतील फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही. लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची अत्यंत महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र बहिणींच्या खात्यात या योजनेच्या पैशाचे हप्ते नियमित जमा करण्यात येत आहेत. ही योजना सुरू करण्यासाठी तरतूद केली असून ही योजना कायम सुरू राहणार आहे, असा विश्वास सरकारकडून व्यक्त करण्यात येत आहे. मात्र फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात अद्याप जमा न झाल्यानं महिला संभ्रमात आहेत. या योजनेचा डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्याचा हप्ता तसेच जानेवारी दोन हजार पंचवीस मधील हप्ता या दोन्ही महिन्यांच्या अखेरचा आठवड्यात जमा करण्यात आला होता. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ताही अशाच प्रकारे पंचवीस ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान जमा होईल अशी अपेक्षा होती, पण फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी अर्थ विभागानं निधी महिला व बाल विकास विभागाकडे वर्ग करण्यात आला, पण काही तांत्रिक कारणांमुळे लाडक्या बहिणींना पैसा देण्यास उशीर झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेच्या निकषात न बसणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांना अपात्र करण्याचं काम आता सुरू आहे. ही पडताळणी अद्याप पूर्ण झालेली नाही. या योजनेचे काही निकष लावण्यात येत आहेत आणि या निकषानुसार आतापर्यंत लाखो अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. अपात्र महिलांची संख्या नऊ लाखांच्या घरात पोहोचणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रित दिला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये आणि मार्च महिन्याचे दीड हजार रुपये असे एकूण तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. ही रक्कम थेट येत्या आठ दिवसात पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे अशी माहिती आहे.